श्री स्वामी समर्थ सर्वांना सर्वांना आजचा दिवस छान आणि सुखाचा जावा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
उद्या चौदा जानेवारी वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे मकर संक्रांत. तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांतीचा सण हा इंग्रजी वर्षातील पहिला सण असतो. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला ज्योतिषशास्त्रात संक्रांत असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार असे सुद्धा सांगितलं जातं की या मकर संक्रांतीपासून चांगल्या दिवसाची सुरुवात होते आणि वाईट दिवस हे दूर होतात, कारण सूर्य या दिवसामध्ये दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो आणि यामुळे देवतांची दिवसाची सुरुवात होते. तसेच धार्मिक मान्यतेनुसार असं देखील म्हटलं जातं की संक्रांतीला स्वर्गाचे दार उघडतात आणि म्हणून या दिवशी केलेले पुण्य, दान, उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिकच फलदायक ठरतात. या सं या संक्रांतीच्या मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होतो आणि या संक्रांतीपासून दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा काळ हा सौम्य काळ म्हणून ओळखला जातो. तर या मकर संक्रांतीच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान सूर्यदेव यांची पूजा केली जाते. यंदा मकर संक्रांतीला तब्बल एकशे आठ वर्षानंतर असा दुर्मिळ योग निर्माण झालेला आहे की संक्रांतीला एकादशी तिथी आलेली आहे आणि म्हणून हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आहे, सेवा आहे, त्या सुद्धा आपल्याला करायच्या आहे. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही हळदी कुंकू नाही केले तरीही चालेल, पण तुम्हाला महिलांना तुळशीला अर्पण करायच्या एक वस्तू एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, आयुष्यभर काहीच कमी पडणार नाही, आयुष्यभरामध्ये पैसाच पैसा येणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर, तुमच्या कुटुंबावर स्वामी समर्थांची कृपा नक्कीच राहील.
त्याचबरोबर उद्या
महिलांनो, तिळगुळाचे लाडू नैवेद्यामध्ये देवघरात दाखवायचे आहे आणि दाखवताना त्यावर एक तुळशीचं पत्र ठेवायला चुकवू नका. एक तुळशीचं पत्र ठेवा आणि मग आपल्याला देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. उद्या एकादशी आणि मकर संक्रांती अशी संधी पुन्हा येणार नाही. हजार पटीने तुम्हाला पुण्य मिळणार आहे. नंतर ते तुळशीपत्र आपण देवांना तर उद्या तुळशीपत्र वाहणारच आहोत. प्रत्येकाने उद्या मकर संक्रांतीला लहानापासून तर मोठ्यापर्यंत भगवान श्री हरिविष्णूचं, माता लक्ष्मीचं नामस्मरण करा आणि सकाळी संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही देवतांच्या चरणाजवळील आपण उद्या देवांना इतकी तुळस वाहा की जेवढी असेल तेवढी तुमच्याकडे तुळस असेल तेवढी अर्पण करायची आहे. नाही जास्त किमान एक तरी पान असेल स्वच्छ धुवून घ्या. चांगलं असेल तर पान हातात घ्यायचं आहे, उजव्या हातात, आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किमान एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा या माळा जप करा. ते तुळशीचं पान भगवान श्री हरिविष्णूच्या कृ बाळकृष्णाच्या मूर्तीवर अर्पण करायचं आहे. नंतर जास्तीत जास्त पानं अर्पण करायचा प्रयत्न नक्की करा. संध्याकाळी तिळगुळ वाटण्याआधी त्यातील एक एक पान आपण प्रत्येकाने खायचं आहे. चावून चावून खायचं आहे. लहान मुलांना सुद्धा खायला द्या. ज्या काही इडापिडा असतील, संकटे असतील, भोग असतील, अडीअडचणी असतील, साक्षात भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मी येतील आणि तुम्हाला दर्शन देतील आणि त्या अडचणीतून तुम्हाला मुक्त करतील. तुम्हाला आनंद म्हणजे आनंद, सुख समृद्धी ऐश्वर मिळवून देतील. असा उद्याचा दिवस आहे. सर्वांनी एक एक तुळशीचं पान जरूर खायचं आहे. उद्या मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा दुपारी तीन वाजून सात मिनिटापर्यंत ते संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटापर्यंत हा मकर संक्रांतीचा पुण्यकाळ असतो. तर खूप महत्त्वाचा असतो. तुम्ही या वेळेत का काळामध्ये एखादं पारायण करा महिलांनो, जप करा, दान करा. आता एखादं उद्या एकादशी आलेली आहे, मग खिचडीचंच दान करा करू नका. खिचडीचं दान अजिबातच करू नका. तुम्ही वेगवेगळे पदार्थ दान करू शकता. त्यात तुम्ही तिळगुळ किंवा शिरा वेगवेगळे पदार्थ तुम्ही बाहेरून विकत घ्यावे किंवा विकत घेण्यापेक्षा स्वतः घरामध्ये बनवलेले असेल पुरणपोळी, शिरा, तिळगुळ ते तुम्ही दान करू शकता. तर एखाद्या गरीब व्यक्तीला किंवा एखाद्या ब्राह्मणाला पुराणाचं दान करू शकता. पुराणाचं दान मकर संक्रांतीला अतिशय हजार पटीने आपल्याला पुण्यफळ मिळू शकतं. खिचडी तर आपण दर संक्रांतीला दान करत असतो ना, त्याने सुद्धा आपल्याला पुण्यफळ मिळते. पण जेव्हा एकादशी येते मकर संक्रांतीवर तेव्हाच खिचडी दान करू नये असं शास्त्रामध्ये सांगितलंय. म्हणून उद्या खिचडी अजिबात दान करू नका. घरात भात शिजव शिजवू देखील नका. तांदूळ शिजवणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर असेल, देवदेवतांच्या मूर्तीवर असेल, मूठभूट मूठभर तांदळाची रास करा महिलांनो आणि छान असं तांदळाच्या राशीवर देवांना छान उद्या लवकर उठवायचं आहे. आणि आंघोळीच्या पाण्यात जि चिमूटभर तीळ टाका. सर्वांनी तीळ टाका, पांढरे तीळ टाकायचे आहे. टाकूनच तुम्हाला आंघोळ करायची आहे. कुणी सांगत असेल तुम्हाला काळे तीळ टाका आणि मग आंघोळ करा, चुकूनसुद्धा काळे तीळ टाकू नका. आपण पांढरे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. महादेवाचे मंदिर असेल तर आवर्जून पाण्यामध्ये काळे तीळ टाका आणि महादेवांना अभिषेक घालायचा आहे. नसेल काळे तीळ तर पांढरे तीळ टाका आणि महादेवांना अभिषेक घाला. देवांना आपण तिळाचं उटणं लावून तुम्ही अभिषेक करू शकता किंवा चिमूटभर तीळ टाका आणि देवांना सुद्धा अभिषेक करायचा आहे. छान पूजा करा. गंध, अक्षदा, फूल, गणपती गणपती बाप्पाला दुर्वा, महादेवांना बेल आणि बाळकृष्णाला जेवढी तुळस असेल तेवढी अर्पण करायची आहे. गोडधोडाचा नैवेद्य दाखवा. नैवेद्यावर आवर्जून एक एक तुळशीपत्र ठेवा. संध्याकाळपर्यंत प्रत्येकाने एक एक देवांना अर्पण केलेलं तुळशीपत्र खाऊन घ्यायचं आहे. वर्षभर काय तुमच्या आयुष्यात सात पिढ्यांनी कधीही दारिद्र्य असेल तर तुमच्या सात पिढ्यांना कधीच पैसा कमी पडणार नाही. मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात दान करणं खूप महत्त्वाचं असतं. मोकळ्या हाताने दान करा महिलांनो, दादांनो.
जेवढं जमेल ना वीस रुपयाचं दान करा, शंभर रुपये तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला दान जेवढं जमेल ना मोकळ्या मनाने तेवढं दान करा. देवसुद्धा तुम्हाला इतकं देईल ना, चार हातसुद्धा तुम्हाला कमी पडायला सावरेल सुद्धा एवढं तुम्हाला मिळवून देईल. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. असा हा मकर संक्रांतीचा पुण्यकाळ असतो. एखाद्या गरिबाला शिक्षणाला मदत करता आली, कपडा लत्ता, छत्री, चप्पल, ब्लँकेट, स्वेटर, टोपी ज्या वस्तू दान करता येईल ना त्या नक्की दान करा. फक्त खिचडी दान करू नका, मग वेगवेगळे पदार्थ तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर शिरा, पुरणपोळी, लाडू, पेढे वगैरे फळे असं दान तुम्ही मकर संक्रांतीला करू शकता. आणि तीळ आणि गूळ या दानाला तर खूप महत्त्व आहे. तुम्ही तीळ दान देखील करू शकता गरिबांना. एखादं मंदिर असेल तर आपण स्वामींच्या मंदिरात तर उद्या जाणारच आहोत, तिथे तिळगुळ स्वामींना पाहिलं पहिलं ठेवायचं आहे आणि मग आपण इतरांना तिळगुळ वाटायचं आहे. आधी देवघरात नैवेद्य दाखवा, स्वामींना नैवेद्य दाखवा आणि मग घरातल्या मोठ्या व्यक्तींना तिळगुळ द्या. देवांना नमस्कार करा, मोठ्या व्यक्तींना नमस्कार करा आणि मग आपण लहानांना तिळगुळ वाटायचं आहे. त्याचबरोबर आधी देवांना द्या, नंतर घरातल्या मोठ्या मा मोठ्यांचा मान सन्मान करा आणि मग लहानांना आपण तिळगुळ वाटायचं आहे. त्याचबरोबर उद्या आंघोळीनंतर प्रत्येकाने सूर्यनारायणाला अर्घ जरूर द्या. पांढरे तीळ टाकून, काळे असेल काळे टाका किंवा पांढरे असेल तर पांढरे टाका. सूर्यनारायणाला अर्घ जरूर द्यायचा आहे. थोडेसे फूल असतील तुम्हाला तर त्या पाण्यामध्ये टाका, सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे. त्याचबरोबर श्री हरी विष्णूची सेवा उद्या झालीच पाहिजे. विष्णू सहस्री नामावली एक वेळा का होईना आपल्या घरात यूट्यूबवर ऐका किंवा तुम्ही स्वतः पठण करत असाल तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर बघा, आपल्याला उद्या माता लक्ष्मीची तुम्ही सेवा कराल ना तर आठ वेळा किंवा सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकाचं पाठ जरूर तुम्हाला करता आलंच पाहिजे. लहान लेकरं आहे, ऐकत नाहीये, किमान एक वेळा तर उद्या महालक्ष्मी अष्टकाचं पाठ जरूर करा. जेव्हा बघा एकादशी येते आणि आपण लक्ष्मी नारायणाची एकत्र सेवा करतो ना, तुम्ही देवांची आपल्यावर इतकी कृपा होते की खरंच सांगते, कधीच कशाला कमी पडू देत नाही देवी लक्ष्मी. त्याचबरोबर उद्या एकादशी सुद्धा आहे, तुळशी मातेची सुद्धा सेवा करा. तुळशीला हळदी कुंकू फुल अक्षदा वाहून पूजा करा. तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ तुम्हाला दोन्ही वेळेला तुपाचा दिवाच लावायचा आहे. तुळशी माता एक रुपयाचं नाणं ठेवून द्यायचं आहे. संध्याकाळी आपण ते नाणं काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला तिजोरीत ठेवा किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवा. वर्षभर ते नीट सांभाळून ठेवा. खर्च न करता एखाद्या लाल कपड्यात वगैरे बांधून ठेवलं तरीही चालेल. आणि ते खर्च न करता बघा तुमच्या पैशाला पैसा खेचून येईल. तुमच्या घरात किंवा तुमच्या पर्समध्ये पैसा कधीही कमी पडणार नाही. तुळशी माता ही सेवा आवर्जून करा. उद्या मकर संक्रांतीला आपला पिवळा रंग वर्ज्य आहे. बाकी आपण काळा रंग नेसू शकतो, लाल रंग, हिरवा रंग, मोरपिसी, गुलाबी वेगवेगळे रंग आपण परिधान करू शकतो.
महिलांनो, हातात हिरव्या काचेच्या बांगड्या आवर्जून घाला. साडी कुठलीही रंगाची घाला, फक्त पिवळा रंग घालू नका, पण हिरव्या रंगाच्या काचेच्या नवीन बांगड्या जरूर भरा. जास्तीत जास्त भरण्याचा प्रयत्न करा. नाही जमत तुम्हाला, लहान लेकरं आहेत तरी भीती वाटते फुटायची, किमान दोन दोन का होईना काचेच्या बांगड्या जरूर घाला. आणि एका हातात जास्तीची बांगडी घालायची आहे. कासार दादाकडे मावशीकडे तुम्ही बांगड्या भरायला जाल, डझनभर बांगड्या घेतात, एका जास्तीची आपण आठवणीने मागून घ्यायची आहे तर ते देतात, पण आपण सुद्धा काळजीपूर्वक एक जास्तीची बांगडी मागून घ्यायचीच आहे. यामुळे आपल्याला सुख सौभाग्य भर पडत असते, म्हणून एक भरीची बांगडी आपल्याला हातामध्ये जरूर घालायची आहे. त्याचबरोबर उद्या मकर संक्रांतीचा सण सुख सौभाग्याचा सण आहे. महिलांनो, आंघोळीनंतर आपण उंबरठा पूजन, घर दार स्वच्छ करून उंबरठा पूजन करतच असतो. तर उद्या छान असं उंबरठ्याला हळदी कुंकू फुल पूजा फुल अगरबत्ती वाहून पूजा करायची. असं नाही की पिवळा रंगच वर्ज्य आहे म्हणून आपण उंबरठ्याला हळदीचं लेंपण करायचं नाही. हळदीचं लेंपण करा, उंबरठ्याची पूजा करा, उंबरठा बाहेर अंगणात रांगोळी काढा, रांगोळीची सुद्धा पूजा करायची आहे. आणि उंबरठ्यावर सकाळी सकाळी नाही जमलं तर दुपारी वेळ मिळेल तेव्हा एक मातीची पंती तुम्हाला थोडीशी तीळ ठेवून तीळ ठेवून द्यायची आहे. तुम्ही पांढरे तीळ ठेवले तरीही चालेल. त्यावर तुम्हाला दोन लवंगा ठेवायच्या आहेत, जास्तीत जास्त ठेवायच्या असेल तर ठेवू शकता. त्यावर दोन कापराच्या वड्या ठेवून द्या, दिवसभर राहू द्या. एखाद्या कोपऱ्याला ठेवा, लेकरं बाळ पाय लावणार नाही अशा कोपऱ्याला ठेवायचे आहे, पण उंबरठ्यातच ठेवा. संध्याकाळी दिवा लावण्याच्या वेळी आरती वगैरे देवांची सेवा करून घ्या. त्याचबरोबर दिवे वगैरे लावून घ्या. उंबरठ्याबाहेर जायचं आहे, उंबरठ्याला हात लावून तुम्हाला माता लक्ष्मीला मग तुमच्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि ती माता लक्ष्मीच्या पंथी उंबरठ्यावर घ्यायची आहे येण्या जाण्याच्या रस्त्यात, आणि ती कापूर आणि त्या लोंग ते तीळ जाळून टाकायचे आहेत. घरात तुम्ही तीळ होम केल्यास तुम्हाला पुण्यफळ नक्की मिळणार आहे. उंबरठ्यावर ही एक वस्तू आवर्जून सकाळी दुपारी द्या आणि संध्याकाळी ही वस्तू जाळून टाकायची आहे. तीळ होम केल्याचं पुण्यफळ मिळेल. घरात जो काही वास्तुदोष असेल, पितृदोष असतील, जेव्हा तीळ होम करतात ना तर सात पिढ्यांचा पितृदोष नष्ट होतो. पितृदोषाच्या अडचणीसुद्धा आपापल्याला मार्ग मिळतात. मुलांना काही अडचणी अडीअडचणी असतील, घराला उंबरठ्याला कोणाची नजर लागली असेल तर एका क्षणात नष्ट होईल. देवदेवतांची कृपा होईल, अखंड लक्ष्मी नांदेल. म्हणून ही सेवा उद्या प्रत्येक महिलांनी जरूर करा. संध्याकाळी प्रत्येक महिलेंनी वेळ झाला आठ ते नऊ वाजले तरीही चालेल, पण असा तीळ होम उद्या आपल्याला नक्की करायचा आहे. शंभर टक्के तुम्हाला याचा चांगला अनुभव येणार आहे. मकर संक्रांतीला बऱ्याच घरामध्ये हे सण साजरे केले जातात, हे उपाय साजरे केले जातात. आपण जर हे छोटेतले छोटे उपाय केले तर याचं फळ आपल्याला आवर्जून मिळणार आहे. त्याचबरोबर पण फक्त हा एकच तास राहुकाळ जाऊ द्यायचा आहे. जसं की राहुकाळ देखील आपल्याला टाळायचा आहे. राहुकाळ अशुभ काळ आहे. उद्या मकर संक्रांती षष्ठीला एकादशीच्या तुमच्या घराजवळ जर एखादं पिंपळाचं झाड असेल ना तर आवर्जून पिंपळाच्या बुद्धाशी थोडंसं पाणी अर्पण करा.
नाही स्पर्श केला, फक्त थोडंसं पाणी अर्पण करा. एक दिवा तिळाचा तेलाचा लावा, पिंपळाखाली सुद्धा लावायचा आहे. एक गुळाचा खडा ठेवा किंवा तिळगुळ बनलेला असेल तर एखाद्या कागदावर एखाद्या पानावर तिळगुळ ठेवा. नमस्कार करा एकवीस वेळा. भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मीचं मंत्राचं जप करा. तुम्हाला प्रदक्षिणा घालायची असेल तर तुम्ही घालू शकता किंवा तुम्ही अकरा घाला किंवा एकवीस घाला. फक्त हात लावू नका, नाहीतर तुम्ही फक्त उभा राहून हात जोडून तुम्ही फक्त श्री हरिविष्णू माता लक्ष्मीचं मंत्र जप जरी केलं तरीही चालेल. कारण की पिंपळाच्या झाडाखाली उद्या एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. महिलांनो, दादांना उद्या देवघरातील दिव्यासुद्धा तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ किंवा काळे तीळ नक्की टाका. त्याचबरोबर आपण जर हे उपाय करत असाल तर तुम्हाला याचं नक्कीच फळ मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला देखील सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.